शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
नमस्कार. महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून मी समता पार्टीकडून अधिकृत उमेदवार आहे. माझे नाव भागवत धोंडीबा गायकवाड, राहणार कासारे, काकडी विमान साईबाबा शिर्डी विमानतळाजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मतदान पत्रिकेतील माझा अनुक्रमांक 4 असून सर्व शिक्षकांना मी कळकळीची विनंती करतो की त्यांनी नावासमोर माझ्या एक अंक लिहून मला प्रचंड बहुमताने विजयी करावे असे मी सर्व शिक्षकांना कळकळीची विनंती करतो. याचं मुख्य कारण असं आहे की सध्या धनदांडगे आणि शिक्षण सम्राट यांनी शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन्ही सेवांचा एकदम बट्ट्याबोळ केलेला आहे, व्यापारीकरण केलेलं आहे आणि त्यातून सामान्य माणूस म्हणजे शिक्षक आमदार होऊन यापूर्वी शिक्षक आमदार झालेले आहेत, परंतु त्यांनी शिक्षकांच्या समस्या सोडवल्या नाही तर त्यांच्या त्यांच्या अडचणीत वाढ केलेली आहे. कारण की हे धनदांडगे शिक्षण सम्राट त्यांना वेगवेगळे असे पाकिटे, जेवणावळी, पैठण्या अशा किंवा दडपशाही या गोष्टी करून त्यांना मतदान करायला भाग पाडतात आणि हा शिक्षण क्षेत्रातील फार मोठा कलंक आहे. ह्या गोष्टीचा मी निषेध करतो. शेतकरी गरीब कुटुंबात जन्माला आला असून माझा जन्म आषाढ अमावस्या 1966 सालचा असून मी 1986 साली BCom पदवी प्राप्त केली आणि माझा शिक्षण घेण्याचा उद्देश हाच होता की देशासाठी आपण काहीतरी सामाजिक कार्य केलं पाहिजे आणि त्यामुळे मी माझ्या 85-86पासूनच माझ्या तळेगाव गटातील दुष्काळी भागासाठी अनेक आंदोलने, मतदानावर बहिष्कार टाकणे अशा अनेक आंदोलने केली मी, अनेक कामं केली आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या. आणि मी त्यानंतर माझं शिक्षण त्यानंतर मी सन 1991 साली आपल्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबईमध्ये मी मला नोकरी मिळाली आणि मी अशा आर्थिक क्षेत्रात काम केल्यानंतरसुद्धा अशी नोकरी मिळूनही मी केवळ देशासाठी एक ध्येयवेडा असल्यामुळे आणि देशासाठी काहीतरी काम करायचं असल्यामुळे मी 2019ला 5 वर्ष माझ्या नोकरीचे शिल्लक असताना VRS घेतली आणि लगेच मी डोंबिवलीमधून अपक्ष विधानसभा लढवली आणि त्यानंतर 2024ला मी नगर दक्षिणमधून लोकसभा लढवली. त्यापूर्वी मी 2009 ते 1990 ते 2020पर्यंत माझ्या ग्रामपंचायतीचा मुंबईत राहून सलग 25 वर्ष सदस्य, बिनविरोध सदस्य आणि 2000 ते 2005 बिनविरोध सरपंच आणि 2015 ते 20 मुंबईत राहून आम्ही दोघांनाही गावाने निवडून दिलं आणि माझी पत्नी सरपंच झाली. या कालावधीत मी गावात अतिशय चांगल्या प्रकारे कामं केली आणि त्याचबरोबर खरं याच्यात का म्हणजे कारण म्हणजे मी सुरुवातीपासूनच एकदम संपूर्ण निर्व्यसनी असल्यामुळे आणि आरोग्याची काळजी घेत असल्यामुळे या केवळ ह्या दोन गुणांमुळे माझा गावाचा माझ्यावर फार विश्वास होता आणि गावाने मला फार मोठं केलं माझ्या गावाने. या निवडणुकीसंदर्भात मी आजपर्यंत 100-150 शाळांना नगर आणि नाशिक विभागात प्रत्यक्ष भेटी दिल्या आणि त्या शिक्षकांच्या समस्या समजून घेतल्या. त्याच्यामध्ये सर्व शिक्षकांनी मला पहिला मुद्दा जो मांडला आहे तो आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करा. त्याच्यानंतर त्यांनी दुसरा मुद्दा मांडला आहे की आम्हाला हे जे ग्रँट 20-40% असतं हे आम्हाला नको आहे पूर्ण. तर माझाही तोच उद्देश आहे की सर्व शाळांचं राष्ट्रीयकरण करायचं. या ग्रँटेबल, नॉन ग्रँटेबल ह्यो अतिशय शिक्षण क्षेत्रातील कलंक आहे. त्याच्यामुळे विनाकारण भेदभाव होतो, त्यांची पिळवणूक होते, गुलामगिरी होते काही शिक्षकांची आणि सगळ्यांनाच हे शिक्षण संस्था चालक 5-5, 10-10 वर्ष त्यांना कमी पगारात राबवून घेतात. ही त्यांची समस्या मला सोडवायची असल्यामुळे मी सर्व शिक्षण संस्थांचं राष्ट्रीयकरण करणार आहे. त्याच्यानंतर त्यांना आणखीन ज्या योजना म्हणजे त्याच्यामध्ये दुसरा जो आहे तर त्यांना वेळ महिन्याचा दर 1 तारखेला पगार, त्यांना तांत्रिक आणि उच्च शिक्षण प्रशिक्षण दरवर्षी वेळोवेळी दिलं जाणार. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या आवडीनुसार त्यांना स्थानिक ठिकाणी रोजगार पाहिजे असेल तर तो त्यांना देणार, कारण त्यांची मनस्थिती चांगली असावी हा त्याचा मागचा उद्देश असेल. याबरोबरच मी जर आमदार झालो तर माझं राष्ट्रीय कर्तव्य म्हणून मी पर्यावरणासाठी सर्व शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर झाडे लावण्यासाठी म्हणजे फार मोठ्या प्रमाणात असं अनुदान मिळेल अशा स्कीम राबवणार आहे. त्याच्यानंतर जो आज नदीतून वाळू उपसा झालेला आहे तो पुढील 20 वर्ष पूर्णतः बंद करणार आहे, का जेणेकरून पर्यावरणाचे पूर्ण पर्यावरण पूर्वस्थितीत येईल. त्यानंतर माझं असं एक म्हणजे सर्व शाळांचं राष्ट्रीयकरण करायचं आणि त्याचबरोबर कर्जमुक्त भारत, भिकारीमुक्त भारत, संपूर्ण भारतात दारूबंदी आणि सर्व एक समान GST 5% सर्व क्षेत्रासाठी एक समान GST, अशा अशा या ह्या अशा मुद्द्यांवर पण मी म्हणजे सरकारशी लढणार आहे विधान.
असून या प्रेमासाठी मी ध्येयवेडा झालो आहे. तरी आपण मला प्रथम पसंती क्रमांकाचे मतदान करून आपले कर्तव्य करावे. तसेच मला प्रथम पसंतीचे मतदान करता येत नसेल तर आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करा, पण 2 नंबरच्या पसंतीचे मत मला करावे. आपण देशाचे भविष्य घडवणारे आहात. राज्यातील उन्मत्त भांडवलदार, झुंडशाही, गुंडगिरी, दहशतवादाला रोखून कायद्याचे राज्य यावे असे मला वाटते. आज अनेक उमेदवार पैठण्या, पाकिटे, जेवणावळी व दडपशाही करतात. याला बळी पडून जे शिक्षक मतदान करतात हा मोठा शिक्षण क्षेत्राला मोठा कलंक आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो. तरी आपण मलाच पहिल्या पसंती क्रमांचे मतदान करावे अशी मी सर्व शिक्षक गुरूंना कळकळीची विनंती करतो.